दोन हजार तेवीसच्या combine च्या पूर्व परीक्षेमध्ये ब्राह्मणेतर चळवळीवर एक महत्वाचा प्रश्न विचारला गेला होता. पाहूया आपण काय प्रश्न आहे तो बघा. तर लक्षात घ्या, एक प्रश्न आला बघा, ब्राह्मणेतर पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवून चिपळूणकरांच्या महात्मा ज्योतिराव फुल्यांवरील हल्ल्याचा बचाव आपल्या वृत्तपत्राद्वारे कोणी केला? तर याचं उत्तर आहे बघा कृष्णाजी भालेकर. आपल्याला माहिती असेल सन अठराशे सत्याहत्तरला कृष्णाजी भालेकर यांनी दीनबंधू नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं होतं, जे सत्यशोधक समाजाचं मुखपत्र राहिलं. लक्षात असू द्या, याच कृष्णाजी भालेकर यांनी अठराशे चौऱ्याऐंशी साली दीनबंधू सार्वजनिक सभा देखील या ठिकाणी स्थापन केली आणि त्या सभेसाठी त्यांनी दीनमित्र नावाचं वृत्तपत्र हे त्यांचा जो भाचा होता गणपतराव पाटील त्यांच्याकडनं या ठिकाणी करून घेतलं. तर दीनमित्र हे दीनबंधू सार्वजनिक सभेचं मुखपत्र होतं, तर दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचं मुखपत्र बनलं. त्यानंतर लक्षात घ्या, दीनबंधू हे वर्तमानपत्र जेव्हा अठराशे ऐंशीला बंद पडलं तेव्हा नारायण मेघाजी लोखंडे यांनी हे वर्तमानपत्र कामगार चळवळीसाठी चालवलं होतं. नारायण मेघाजी लोखंडे माहिती असेल आपल्याला, कामगार चळवळीचे जनक आणि त्याचबरोबर सत्यशोधक समाजाचे महत्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी राहिलेले आहेत. याचबरोबर लक्षात घ्या बघा, तुकाराम तात्या पडवळ इथं दिलेले आहे, तर यांच्या संदर्भात पण प्रश्न विचारला जाऊ शकतो भविष्यामध्ये. तुकाराम तात्या पडवळ यांनी या ठिकाणी जातीभेद विवेकसार हा महत्वाचा ग्रंथ या ठिकाणी दिला, तर हा पण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर तुकाराम तात्या पडवळवर प्रश्न येऊ शकतो किंवा दीनबंधू सार्वजनिक सभा कुणी स्थापन केली त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. महत्वाची बीटे लक्षात ठेवा.